आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांच्यावर उपमुख्यमंत्री यांच्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याच्या निषेधार्थ शिरपूरजवळील दहिवद इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनादरम्यान काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांच्या मदतीनं वाहतूक सुरळीत करण्यात आली होती. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.